नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या चार फेब्रुवारी श्री छत्रपती शिवाजी सार्वे गणेशोत्सव मंडळ सासवड आयोजित भव्य दिव्य ओपनचा मैदान मित्रांनो सासवड येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख रुपये, तसंच द्वितीय प्रा पारितोषिक एकाहत्तर हजार रुपये. चांगलं असं पारितोषिक आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसतील आणि मित्रांनो मुंबईवरून सुद्धा नंदी दिसतील, कारण पुण्याच्या जवळ मैदान आहे. तर चला बघूया आपण या मैदानातील काही संभावित पैरे. आणि मित्रांनो, एक पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे या मैदानातला, तो सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पहिला संभावित आणि एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या महाराष्ट्र केसरी मैदानाचा पाच लाखाचा मानकरी शिरसवडीची रायफल, त्याच्यासोबत असू शकतो मोरदरीचा हरण्या, चालू सीझनचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा हरण्या तीनशे एक. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. मित्रांनो, हा सुद्धा या मैदानातील एक संभावित पायरा आहे. मित्रांनो, मगाशी मी बोललो की या मैदानात एक शंभर टक्के फिक्स झालेला पायरा आहे, तो मित्रांनो हाच पायरा हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी हरण्या, त्यासोबत असू शकतो कबाली. मित्रांनो, कबालीसुद्धा टॉपचा नंदी आहे आणि दोन वेळा मित्रांनो ही जोडी पळाली आहे, दोन वेळा ही जोडी गुलालात राहिली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा पायरा या मैदानात सासवड मैदानात शंभर टक्के फिक्स झाला आहे. चांगला असा गॅस आहे या गाडीला, त्याच्यामुळे मित्रांनो ही जोडी पुन्हा एकदा आपला उद्या या मैदानात शंभर टक्के पळताना दिसेल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, साताऱ्याच्या आनबान शान सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत असू शकतो आत्ताच झालेल्या महाराष्ट्र केसरी मैदानात आटपाडे येथे पाच लाखाचा मानकरी ठरलेला शेवाळे आबांचा पाखऱ्या. मित्रांनो, हा सुद्धा पायरा आपल्या या सासवड मैदानात दिसू शकतो. चांगली अशी गाडी पळेल, दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो सासवड मैदानातील हा सुद्धा एक संभावित पायरा आहे. पुढील संभावित पायरा तुम्ही बघताय लक्ष्मणराव आणि कारुंडेकरांचा चिक्या, ही सुद्धा ही सुद्धा मित्रांनो जोडी आपल्याला येणाऱ्या सासवड मैदानात दिसू शकते. चांगला असं स्पीड लागेल या जोडीला. मित्रांनो, हा सुद्धा या मैदानातील एक संभावित पायरा आहे, लक्ष्मणराव आणि कारुंडेकरांचा चिक्या ही जोडी आपल्या सासवड मैदानात दिसू शकते. पुढील नंतर तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरणेकी यांचा पुसेगाव हिंदकेसरी घरणेकीचा राजा या मैदानात येणार की नाही. मित्रांनो, आत्ता झालेल्या आटपाडीच्या मैदानात हारण्याची आणि राजाची सेमीला हार झाली होती, परंतु मित्रांनो गाडीला जबरदस्त असं स्पीड होता, थोडक्यात हार झाली होती, जबरदस्त असं स्पीड लागला होता. तर मित्रांनो या सासवड मैदानात राजा येणार की नाही, तर मित्रांनो मला वाटते राजा येणार नाही, कारण सांगलीमध्ये मौजे येतगाव येथे एक दुसरा एक बैल मैदान आहे, त्याच मैदानात मित्रांनो राजा आपला पळताना दिसेल. पुढील संभावित पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या महाराष्ट्र केसरी मैदानात गुलाल घेणारा बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस म्हणून ज्याची ओळख असा निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आणि मित्रांनो त्यासोबत असू शकतो बावधनकरांच्या आन बान शान बावधनकरांचा लक्ष. मित्रांनो याच्या आधीसुद्धा जोडी पळाली आहे आणि जबरदस्त असं स्पीड आहे या जोडीला. आणि मित्रांनो उद्याच्या मैदानात मला वाटतं सुंदर येईल, कारण पुण्याच्या जवळ मैदान आहे. त्याच्यामुळे मित्रांनो बावधान बावधानचा लक्ष पण मित्रांनो या मैदानात येईल आणि कदाचित मित्रांनो बावधनकरांचा लक्ष आणि सुंदर आपल्या या उद्याच्या सासवड मैदानात सोबत दिसू शकतात. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित पायरा आहे. पुढील संभावित आणि एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय, संभाजीनगरच्या अनबान शान अर्जुन आणि त्याच्यासोबत असू शकतो मित्रांनो पिस्टन बावीस अकरा या दावणीतला सध्या टॉपमध्ये पळणारा सोन्या बावीस अकरा. मित्रांनो या जोडीला सुद्धा जबरदस्त असा स्पीड लागेल, कारण सोन्यासुद्धा फुल टॉपमध्ये मित्रांनो पळतोय आणि अर्जुनसुद्धा खूप टॉपमध्ये पळतोय. येणाऱ्या सासवड मैदानात नक्कीच आपल्याला सोन्या आणि अर्जुन सोबत दिसू शकतात. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय जगदीश बापू शिंदे यांचा बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत असू शकतो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो ही सुद्धा जोडी या मैदानात आपल्याला नक्कीच दिसू शकते. भरपूर वेळेला जोडी पळाली आणि गुलालात राहिली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या सासवड मैदानातील हा देखील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. दोन्हीसुद्धा नंदी प्रत्येक सीझनला फुल फॉर्ममध्ये असतात. पुढील संभावित आणि एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय संग्राम उदयसिंह पाटील यांचा घरचा साज तेजाबाई आणि सिकंदर. जबरदस्त असा स्पीड आहे या जोडीला आणि बहुतेक मैदानामध्ये मित्रांनो आता सध्या आपला घरचा साजच दिसतो आणि या मैदानात सासवड मैदानात पुन्हा एकदा मित्रांनो घरचा साज आपल्याला दिसू शकतो. तेजाबाई आणि सिकंदर दोन्हीसुद्धा नंदींना खूप स्पीड आहे आणि मित्रांनो हा सुद्धा या मैदानातील एक संभावित पायरा आहे. तर पुढील संभावित पायरा मित्रांनो तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका मोहिल शेठ धुमाल यांचा कालेज bakasur. मित्रांनो मागच्याच मैदानात दारवली मुळशी या मैदानात मुळशीच्या हरण्यासोबत बकासूरने फायनलचा गुलाल घेतला आणि मित्रांनो पुन्हा एकदा या सासवड मैदानात bakasur पळण्यासाठी सज्ज झाला आहे आणि मला वाटतं या मैदानात देखील मित्रांनो एक नवीन पायऱ्यातच आपला bakasur दिसेल. नवीन नवीन नंदी bakasur उजेडात आणत असतो. तर मित्रांनो संभावित पायऱ्या यासाठी सांगितलं नाही की असं वाट असं वाटतंय की यावेळी सुद्धा एका नवीन पायऱ्यातच bakasur आपला दिसेल. त्याच्यामुळे मित्रांनो bakasur सोबत बघूया कोणता नंदी आहे तो. त्याच्यामुळे मित्रांनो संभावित पायऱ्या तुम्हाला या व्हिडिओत मी सांगितला नाही. तसेच पुढील नंदी तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका राहुलभाई पाटील आडविली कल्याण यांचा mathur या मैदानात येणार की नाही. तर मित्रांनो मला वाटतंय mathur या मैदानात आपल्याला नाही दिसणार. कदाचित त्याच्या पुढच्या मैदानात काही नियोजन असेल, कारण मित्रांनो मथुरच्या पायाला थोडी दुखापत होती आणि mathur आला की आधी अपडेट असतेच, परंतु मित्रांनो अजून तशी काहीच अपडेट आली नाही. mathur आला तर चांगलंच आहे. mathur प्रेमी मथुरची मैदानात वाट बघत असतात. जर mathur आलाच तर व्हिडिओमार्फत मी तुम्हाला मित्रांनो नक्की कळवेन. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो हे आहे त्या मैदानातील काही संभावित पायरे. तसेच हरण्या सातशे बावीस आणि कबालीचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील पुन्हा एकदा सांगतो सर्वच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्या कोण कोणत्या गटात पळेल ही सुद्धा अपडेट मित्रांनो मी व्हिडिओमार्फत तुम्हाला देईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.